खासगी रुग्णालयांना नेहमी अडचणीची वाटणारी नोंदणी आणि नूतनीकरणाची प्रक्रिया आता सुटसुटीत आणि ऑनलाईन केल्याची घोषणा सार्वजनिक आरोग्य मंत्री Prakash Abitkar यांनी केली. तसेच महाराष्ट्र राज्य कामगार विमा रुग्णालयात सर्वसामान्य नागरिकांवरही उपचार करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने मुंबई येथे आयोजित विविध आरोग्य संस्थांना पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. ते म्हणाले, गेली अनेक वर्षे ही नोंदणी प्रक्रिया सुटसुटीत आणि ऑनलाईन व्हावी अशी मागणी डॉक्टर्सकडून होत होती. त्यासाठी त्यांना कागदपत्रे घेऊन धावपळ करावी लागत होती, परंतु ते आता बंद होणार असून आता ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन करण्यात येत आहे. दुसरी घोषणा करताना आबिटकर म्हणाले, महाराष्ट्र राज्य कामगार विमा सोसायटीच्या वतीने आजपर्यंत फक्त कामगारांवरच उपचार केले जात होते. यातील बहुतांशी रुग्णालये ही मोठमोठ्या शहरांमध्ये आहेत. ज्या ठिकाणी गर्दी आहे अशा ठिकाणी ही रुग्णालये आहेत. ती उत्तम उपकरणांसहित सुसज्ज आहेत. त्याचा फायदा सर्वसामान्यांना व्हावा यासाठी या सर्व रुग्णालयांमध्ये सर्वसामान्यांना उपचार खुले करण्यात येणार आहेत. राज्यात 6 ठिकाणी सुरू करण्यात येणाऱ्या डायलिसिस सेंटर्सचे लोकार्पण यावेळी करण्यात आले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.